आज आमचा हा समर्थचा वाढदिवस आहे. अरे वा, आज वैशालीताई पण आहेत. Very nice. तुम्ही डेकोरेशन पाहू शकता, सुंदर असं डेकोरेशन. ए Samarth, hello, hi
काका
hi hi hi, कसा आहेस? अरे खूप लवकर आले, सात वाजता आले का? दीड तास झाला नाही? आज आमच्या समर्थचा वाढदिवस आहे, त्यासाठी मी इथं आलोय. समर्थ ये ये लवकर ये. हे बघ समर्थ, समर्थ समर्थ आमच्या वाढदिवस आहे, दुसरा वाढदिवस आहे नाही का?
दुसरा
दुसरा वाढदिवस आहे. बघा आमचा समूह किती डेंजर माणूस आहे. काय बोलणार बोलशील समर्थ? हाय म्हण, हाय बोल.
हाय बोल, बायच बोलतो डायरेक्ट.
हा तर बघा कसं आहे आमचा समर्थ, लय डेंजर माणूस आहे, खूप मस्त आहे माणूस आपला, खूप छान आहे आपला पिल्लू.
हाय हाय डायरेक्ट बाय.
हॅपी बर्थडे पिल्लू, happy birthday.
Thank you बोल,
अरे thank you म्हण, thank you म्हण. हे बघ सगळेजण तुला विश करतायत. हॅपी बर्थडे तर हॅपी बर्थडे, thank you बोल, thank you बोल त्यांना. <laughs> बघ, पप्पा किती खुश आहेत बघ तुझ्या वाढदिवसाला. पप्पा बघ किती खुश आहेत.
thank you बोल, thank you बोल, thank you बोल, thank you thank you बोल, thank you.
<laughs> पप्पाला बघून खुश होतोस का? तेव्हा मम्मी तर एकदम नटून तटून एकदम एकदम कडक आहेत मम्मी. <laughs> बघा बघा मम्मी, मम्मी थांबतच नाहीत.
त्या उषाताई आतमध्ये येत ना
तर अशा पद्धतीनं आमच्या समूचं डेकोरेशन इथं केलेलं आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात इथे केक कटाई करणार आहोत आणि दोन वर्षाचं वाढदिवस सेलिब्रेट. अरे समूच्या वाढदिवसा दिवशी हे सगळे लोक आलेले आहेत. हे जास्त गप्पा मारणारे लोक पण पाहू शकता आणि शांत बसणारे पण लोक बघू शकता.
जास्त आणि आणि न बोलणारे पण पाहू शकता.
हा, न बोलणारे पण शांत लोक पण पाहू शकता, मस्ती करणारे पण पाहू शकता.
ए धर
ही समर्थाची माऊली, <laughs> जगाची सावली. तर आता थोड्याच वेळात केक कटाईचं काम सुरू होणार. बात केलेलं नाहीये. तर अशा पद्धतीने आमचे समर्थ सजलेले आहेत, धजलेले आहेत, सजधजके. तर आज सुंदर असा वाढदिवस साजरा करण्यासाठी संपूर्ण टीम आलेली आहे.
आतमध्ये ये ना,
तुम्ही पाहू शकता समर्थचे पप्पा किती खुश आहेत.
त्याला बोलव आतमध्ये, मा मामाला बोलव, लाल्याला बोलव.
होता तरी पण नऊ वाजता आमची माणसं पोहोचलेली आहेत.
तर दोन तासाचा ग्रेस टाइम आपण पकडूनच चालू.
म्हणजे आता अकरा वाजेपर्यंत आपण
हे जास्त हसणारे खूप लवकर आलेले आहेत आणि आज सगळ्यात उशिरा करणारे सहा मिनिट अगोदर लवकर आलेत.
सात मिनिटं. स्पीकर
ए अशीच आहे, हे लेट करते.
मला सांगितलं नाही तुम्ही.
काही टायमावर नाही येते आणि काही आणत पण नाही सांगितल्याशिवाय.
ही बोलली मी सांगते, ती बोलली मी सांगते.
ते आम्हाला ते सांगेल ना स्पीकर आणायचा.
रा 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 असा आवाज करा ना. रा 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 अहो, आवाज करा.
करतायत
आरती करतायत.
आरती करतायत असं बोला.
नाव बघा ना कसे उषा.
म्हणजे
अहो, आज दुपारपासून तेच विचार करतोय. Happy birthday, dear Samarth. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Samarth. May God bless you. Happy birthday to you.
त्याला खाऊ घाला ना, खाऊ घाला.
Happy birthday to you. जोरात टाळ्या. Happy birthday. उठ उठ. अरे नाही उठा.
नाही उठेगा.
नाही उठेगा. सुंदर असं केकचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
ए बाबू इकडे आतमध्ये बाहेर काय करतो?
हा कुठे गेला समर्थ?
डबल डबल देते भाऊजी आहेत ना माझे ते.
समर्थ कुठे गेला?
हा.
समर्थ एकशे वीसच्या स्पीडने आतमध्ये
तर हे तुम्ही बघू शकता विश्वसुंदरी,
अशा प्रकारे मी असं विश्वासाने वाटते.
तोपर्यंत बाहेर
विश्वास आणि विश विश्वसुंदरी.
एकशे वीसच्या स्पीडने भले आपली गाडी स्लो चालू द्या पण तो फास्ट चालतो. धावायला लागला ना
नाही, मी नाही घेत
नाही येते.
नाही घेत. अ, उपवास सोडून आले तर उपवास आहे
उपवास.
हो, उपवासच आहे.
सांगताय.
गेल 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 गेल. तुम्ही सोडून आलो मी उपवास.
सोडला ना उपवास?
हो स्वाती, तुम्ही काम करताय आज पण.
दिवसभर मीच काम करते.
तर अशा पद्धतीने आपला बर्थडे साजरा झालेला आहे.
ने त्याला बाहेर डायरेक्ट.
अशा पद्धतीने आणखी एक केक का-, केक कापण्यात येत आहे आपल्या समर्थ भाऊंचा आणि खूप छान वाटलं आज हा वाढदिवस.
परत.
Birthday to you, birthday to you. अशा प्रकारे आमच्या एका स्वामी सेवेकरी याच्या मुलाचा दोन वर्षाचा वाढदिवस साजरा झाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.